हॅलो गाईज, मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्याने स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मस्त गावाकडचं चुलीवरचं मटण आणि आम्ही आणले मटण. आता मम्मी चिरून घेते, जे छोटे छोटे पीस करून घेते आणि तोपर्यंत मी काय करणार आहे, मी माझं माझं प्रिपरेशन करणार आहे. मम्मीनं आणि आम्ही दोघींनी वाटून घेतले. मम्मी बनवणार आहे गावाकडचा झणझणीत असा रस्सा चुलीवरचा मस्त आणि मी बनवणार आहे मटण फ्राय, जे की सुकं असणार आहे मस्त एकदम. आणि ह्याची रेसिपी मी पहिली व्हिडिओवर टाकलेली आहे आणि ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी नक्की जावा चॅनलवरती आणि ती अपलोड झालेली आहे. आणि मी माझं माझं प्रिपरेशन करते चिरून बिरून आणि मम्मी तिचं तिचं सेपरेट करते आणि मी चिरेपर्यंत. आणि हे बाहेर बघू शकता माझ्या छोट्या बहिणीने पिऊने कसे क्लिपा घेतलेत. आणि मम्मीनं मिठामध्ये शिजायला तोपर्यंत टाकले थोडंसं पाणी सुटेपर्यंत आणि मस्त चुलीवरती बनवते, कारण चुली आता गावाकडं चुलीच नाही राहिलेलं जास्त करून, सगळ्यांनाच माहिती आहे सिगडी गॅसवरतीच असतं, पण आम्हाला भाकरी खूप आवडते चुलीवरची, मला बाजरीची. आणि मटणाची भाजी आम्ही स्पेशली चूल त्यासाठी आणून ठेवलेली. जेव्हा मटण असेल, जेव्हा भाकरी बनवायची असेल तेव्हा आम्ही असं बाहेर ओट्यावरती ठेवून बनवतो. आणि मम्मीनं आता शिजायला टाकले, पाणी सुटायला ठेवते आणि माझं तोपर्यंत आतमध्ये तर चालूच होतं मटण बारीक करायचं, मग तोपर्यंत मी बाहेर आले आता शूट करायला. आणि हे बघू शकता मम्मीला थोडंसं वाक म्हणताना मम्मी गेली वाकून बघते कॅमेऱ्यामध्ये. आणि आता मम्मीने शिजायला टाकले आणि आता चिरायला घेतले, हे बघू शकता. मम्मी तिचं तिचं चिरते, मी माझं माझं चिरलं. मला जे लागणार आहे फ्राय, जे सुकं फ्राय करणार आहे मी मटण, त्याला जे लागणारं साहित्य ते माझं मी बारीक करून घेतलं कट करून. आणि तिचं तिचं तिनं ठरलेलं, कारण आम्ही एकमेकीचं करणार नव्हतो. आणि हे आहे घराचा आमचा होम टूर थोडक्यात. आणि हे मम्मी चिरून घेते आहे, आहे मटण जे सुकं मी बनवणार आहे ते काढून ठेवले. आणि हे माझं बारीक करून घेतले मला जे मटेरियल लागणार होतं. आणि हे मम्मी कोथिंबीर बारीक करून घेते, मी पण थोडीशी घेतली भांडून तिच्याकडनं. आणि परत ती मध्ये आधीमध्ये येत होती, कारण करपलं जातं चुलीवरती, चांगला जाळ लागलेलं होतं. आणि आता बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये तिनं मटण मसाला टाकला, खूप भारी लागतं. अगोदरच मटण मसाला तुम्ही ट्राय करा, कारण मम्मी तर टाकते, कारण तिचं ची भाजी खूप टेस्टी होते, तिच्या हातची मटणाची भाजी मला खूप आवडते. आणि हे बघू शकता तिनं टाकून आता हलवले मस्त. आणि आमचा काहीतरी मध्ये जोक चालू होता, पण तो जोक मी म्यूट केला आहे, कारण खूप खतरनाक जोक होता. आणि त्याच्यानंतर तिनं खोबरं वगैरे, लसूण, कोथिंबीर वगैरे बारीक केलं होतं आणि खोबरं वल्लं टाकलेलं आहे, त्यामुळे त्याचा रसा खूप छान असा उतरला जातो, त्याचा रस असतो तसा. आणि आता हे टाकून परत ती ताट झाकणार आहे आणि नंतर खूप छान असं पाणी सुटतं त्या खोबऱ्याचं आणि टेस्टी पण लागतं. आणि तिचं चालू आहे आता आणि हे बघू शकता किती छान असं मटण दिसतंय, मस्त झणझणीत असा रस्सा होणार आहे ना बस. आणि आत्ताच असं वाटत होतं की मिठातलं काढून खावं, एवढं भारी दिसत होतं. आणि हे आता शिजायला टाकणार आहे मम्मी, बहुतेक आता ताट ठेवेल वरती, कारण गरम पाण्याने ताट ठेवलं की खाली खूप छान शिजतं मटण हे. आणि मम्मी आता हलवून घेते थोडंसं, काय माहिती ती काय हलवते, तिची करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. आपण टेस्टी खूप ला छान लागते भाजी, कमी मटेरियलमध्ये टेस्टी भाजी होते. आणि हिने आता ते ताट झाकून ठेवलेले. आणि हे जाळ पण किती छान लागला बघू शकता तुम्ही. आणि लिंबाचं एक महत्त्व आहे की गावाकडे खूप लिंबाची झाडं आहेत, त्यामुळे लिंबू किती आहेत बघा. आणि पुण्यामध्ये वगैरे सिटीमध्ये लिंबू मिळत नाही, तेवढे महाग भेटतात. आणि हे बघा खोबऱ्याचं थोडंसं पाणी सुटलं आता मम्मी, आणि आता हे मम्मी हलवून घेते. आणि बघू शकता किती छान असा मटण खाऊशी वाटतं, किती छान असं शिजलं. मोबाईलमध्ये वेगळं दिसतंय पण समोरून खूप हे दिसत होतं. आणि आता परत ह्याच्यामध्ये पाणी वतून घेणार आहे गरम, जेणेकरून आता अर्ध फिफ्टी पर्सेंट तरी शिजलेलं आहे मटण. आणि आता हे बघू शकता ह्याच्यामध्ये पाणी वतलं आहे. आणि आता नंतर ताट झाकून ठेवलं ना परत खूप छान असा त्याचा रस सुटतो, जे की आपण खोबरं वगैरे वल्लं टाकलेलं होतं. आणि हे परत आता झाकून ठेवूया आणि दहा मिनिटांनी ओपन करूया. आणि हा आहे खडा मसाला जो मी सुक्कं बनवणार आहे फ्राय, ते काढून देते मला मम्मी थोडं थोडं. आणि इकडं मी माझं मटण तोपर्यंत मॅरिनेट करून ठेवलं आहे, जे फ्राय बनवणार आहे ते. आणि त्याच्यानंतर मग मी हे बघू शकता बाहेर पाणी जे ओतून ठेवलं होतं, दहा मिनटं झाली होती आणि किती छान असं मिठातलं मटण शिजले. मटण शिजायला थोडासा वेळ लागतो पण खूप छान टेस्ट असतं मटणामध्ये चिकनपेक्षा. आणि मग मी इथं बघते शिजलं की नाही, थोडंसं कच्चं आहे नॉर्मल, त्यामुळे आता परत शिजवणार आहे. तोपर्यंत आपण दहा मिनिटांनी बघूया. आणि दहा मिनटं झालेली आहेत आणि परत आता मला म्हणते तू बघ टेस्ट करून आणि शिजलं आहे का बघ. आणि मी काय मग घेतलं आणि बघायला खूप गरम होतं. आणि परत तिनं अजून वरती ठेवलेलं गरम पाणी वतून घेतले. आणि आता मला परत म्हणते बघ थंड थोडंसं पाणी वतलेलं आहे दुसरं, त्यामुळे चेक करून. आणि मी म्हटलं मला तर गरम, तू चेक करून बघ गरम आहे जास्त. त्यानंतर हे बघू शकता तिने मिठातलं बाहेर काढले आणि हे आहे ते जो मिठातला रस्सा होता तो आहे, त्याच्याने खूप भाजी भारी होते, कारण जेवढा मटणाचा रस असतो सगळा त्याच्यामध्येच उतरलेला असतो. आणि हे बनवते रस्सा मस्तपैकी. माझं अजून तसंच पडलेलं आहे, तिचं तोपर्यंत बनवून झाले, त्यामुळे आम्ही आले इकडे शूट करायला. आणि हे बघू शकता तिनं खोबरं वगैरे सगळं बारीक केलेलं आहे, लसूण वगैरे आलं वगैरे जे काही मला पण नाही माहिती, तिनं बारीक करताना मी पाहिलं नाही, पण तिने एवढं सगळं बारीक केलं. आणि खूप कमी मटेरियलमध्ये खूप छान अशी भाजी होते गावातली, गावाकडची, त्यामुळे मला खूप आवडते. कारण पुण्यामध्ये जेवढं मटेरियल टाकेल तेवढं टेस्टी भाजी अजिबात होत नाही. ज्यांना ज्यांना असं वाटतं त्यांनी नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतं की गावाकडची भाजी जेवढी टेस्टी लागते तेवढी सिटीतली लागत नाही, नक्की कमेंट करून सांगा. आणि हे तेल तापले आणि त्याच्यामध्ये मग मी टाकून घेते हे आणि भाजून घेते आता मस्त हे चरचरीत असं. हे बघू शकता पातेलं पण मस्त तापलेलं आहे. आता हे पण मस्त भाजून झालेलं आहे. आणि ह्याच्यानंतर आता मम्मी टाकून घेते हे जे तीळ आहेत, आणि तिळामुळे खूप छान भाजी होते. कारण तीळ पण काय करते मम्मी, तीळ घेते तव्यावरती चांगले भाजते, त्याची पावडर करते, त्यामुळे एवढं घमघमीत वास सुटतो ना आणि भाजी अशी मिळून पण येते असं म्हणते ती. का त्यामुळे मी तिच्याकडनं शिकले भाजीमध्ये तीळ टाकायचं. तिळामुळे एकदा तुम्ही ट्राय करा, खूप भारी भाजी होते. एक वेळेस तुम्ही शेंगदाण्याचं कूट नाही टाकला तरी चालेल, पण तीळ टाका. आणि हे आहे घरचा मसाला गावरान आपला. आणि मला विचारते मसाला जास्त झाला का, मी सांगितलं तेवढं तिने टाकलाय. भाजी जास्त करणार आहे आम्ही, मस्त चुरून खायला मजा येते. आणि त्यामुळे हिने मसाला पण थोडासा त्याच्यामध्ये फ्राय करून घेतलाय, थोडासा नॉर्मल, कारण मसाला थोडासा त्या मसाल्यामध्ये भाजला का भारी होतो. आणि हे मटण टाकून घेतले. आणि ॲक्च्युली मटण थोडं मिठातलं पण आम्ही काढून ठेवले, त्यामुळे भाजी खूप थोडी कर जास्त करणार आहे, पण आम्ही सुकं करणार आहे, त्यामुळे आम्ही भाजीमध्ये जास्त मटण नाही टाकलेलं. आणि हे बघू शकता तिने सगळं हलवून घेतले आणि जे पाणी आहे मिठातलं ते आता टाकून घेणार आहे आणि त्याच्यामुळे भाजी खूप छान होणार आहे. बघू शकता हा ह्याच्यामध्ये पण काही मटण दिसते. आणि आता उकळी आल्यानंतर बघू किती झणझणीत अशी भाजी दिसते. खूप सिंपल आणि टेस्टी भाजी, तुम्ही पण हे बघून नक्की ट्राय करा. आणि उकळी आलेले आता आपण दहा मिनिटांनी पाहूया. आणि हे बघू शकता हा भाजी झालेली आहे कटबीट. आणि गावाकडची भाजी म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. आणि आता मी जेवायला घेतले आणि आता मम्मी वाढते. आणि आता माझे सुक्कं पण मटण झालेलं आहे, कारण मी त्याचं त्याचा काही व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, कारण ऑलरेडी तो यूट्यूबला अपलोड केलेला आहे त्याची रेसिपी, ते कसं बनवायचं वगैरे. आणि हे दोन दोन.